एक निसर्गाचा चमत्कार म्हणून त्या महिन्यामध्ये असतो आणि अगदी आनंदाचं वातावरण असतं. झाडे वेली यांना नवी नवेली आलेली असते, शेतामध्ये पिकं बहरलेली असतात आणि धार्मिक श्रद्धेनं ही माणसे भारावलेली असतात. तशा पद्धतीनं आज नागपंचमी, प्रथमतः या श्रावण महिन्याच्या आणि नागपंचमीच्या तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. निसर्गातील पशु पक्षी प्राणी झाडे वेली या सर्वांचा ज्यांचा मानवी जीवनामध्ये अत्यंत उपयोग होत असतो, यांना देव मानून म्हणजे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सण साजरे केले जातात. मागीलच एक दोन तीन आठवड्यापूर्वी आपण बैलपोळा साजरा केला. बैलांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी एक दिवस त्याची पूजा केली जाते. तसंच आज नागपंचमी म्हणजेच सणा दिवशी आज थोडी नागोबाची मूर्ती, पितळाची मूर्ती आपण करतो, प्रत्येक घरामध्ये पूजतो, भक्तिभावाने अगदी प्रार्थना करतो आणि घरातली बुजुर्ग माणसं म्हणतात बघा, नागाचं सापाचं माझ्या घरामध्ये दिसू नये आणि कधी आमच्या शेताभातात आम्हाला दिसू नये अशा प्रकारची पूजा करतात बघा. तर रा साप हा शेतात राहतो, बिळात राहतो, झाडाच्या ढोलीत राहतो, ज्या ठिकाणी भरपूर तण वाढलेलं असतं अशा ठिकाणी बेडूक उंदीर वगैरे यासारखे प्राणी असतात, ते खाण्यासाठी जातो. साप हा थंड रक्ताचा प्राणी आहे आणि मग साप चावतो असं आणि मग त्यामध्ये माणसाला दुखापत होते किंवा माणूस मरून जातो असा आपला समज आहे. पण जे साप आहेत या पृथ्वी तलावर किंवा जमिनीवर, याच्यामध्ये फक्त पाच टक्के साप, पाच टक्के जातीचे साप हे विषारी आहेत, बाकीचे साप सगळे बिनविषारी आहेत. मग विषारी सापामध्ये नाग, घोणस, फुरशे, मण्यार, फरुड अशा प्रकारचे साप येतात आपल्या परिसरामध्ये परिसरामध्ये आढळतात. आणि साप हा विनाकारण कुणाला चावत नाही. जर त्याच्या शेपटीवर पाय पडला, जर त्याच्या अंगावर तोंडावर पाय पडला, प्रत्येकाला निसर्गानं आपलं संरक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे की, होय की नाही? गल्लीतून चाललं कुत्र्याला जरी दगड मारला तर ते कुत्रं तुमच्या अंगावर धावून येतं. तसं सापाच्या अंगावर जर पाय पडला, मुद्दामून साप तिकडून चाललाय आणि तुम्ही दिसलाय म्हणून तुम्हाला चावायला तिकडून पळत येत नाही, त्याच्या आडवं तुम्ही गेलात, त्याच्यावर पाय पडलात तर तो साप चावतो. आणि मग चावणारे साप अगदीच थोडे विषारी आहेत, बाकी सगळे बिनविषारी आहेत. विषारी सापाचे पुढचे दोन दात आहेत, ते टोकदार असतात बघा.
पुढचे दोन दात, खालचे दोन दात हे टोकदार असतात आणि बाकीचे आतले जे दात आहेत त्याचे ते बारीक बारीक असतात. त्यामुळं हा साप चावल्यानंतर दोनच असे दात आपल्याला उठलेसारखे दिसतात आणि त्या दाताच्या वरच्या बाजूला विषाची पिशवी असते. हेच दात अगदी पोकळ असतात आणि त्यामुळं त्या पोकळ दातातून विष तो साप ज्याला चावेल, मग प्राण्याला चावेल, माणसाला चावेल, त्याच्या शरीरामध्ये विष उतरतं आणि मग तो माणूस बेशुद्ध होतो. जास्त वेळ त्याला उपचार जर नाही मिळाला तर मरून जातो, पण वेळेत त्याला जर उपचार मिळाला तर तो माणूस जगतो. बघा, मग जो बिनविषारी साप असतो त्याला मात्र असे दोन दात विषाचे पुढचे टोकदार असत नाहीत, सगळे दात सारखेच असतात. तर ह्या बाजूनं तो चावला तरी दोन्ही बाजूनं काय होतं, दाताची ओळ त्याची उठलेली दिसते. विषारी सापाच्या बाबतीत दिसते, पण जे पुढचे दोन दात आहेत ते मात्र टोकदार असे घुसलेले दिसतात. हे साप चावल्याची ओळखण्याची लक्षण आहे. मग एवढे सगळे साप, पंच्याण्णव टक्के साप हे बिनविषारी आहेत, पाच टक्के साप विषारी आहेत. तरी पण साप दिसला रे दिसला की लगेच घरातली मोठी माणसे वगैरे, अं, बाया माणसे भिवून पळून जातात. तर मोठी माणसे काठी घे आणि काय काय घे आणि तो कुठं असेल त्याला शोधून मारतात. धामी नावाचा एक साप आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आढळतो बघा, आणि तो लांबच्या लांब असतो. ते कसलाही साप दिसला की माणसं म्हणतात नाग आहे, तसं नाही. तो साप लांब लचक असतो, धामे नावाचा, धामण म्हणतात त्याला. तो कधी हिरवट रंगाचा असतो तर कधी चॉकलेटी, कधी काळ्या रंगाचा असतो. तो आपल्या परिसरामध्ये जास्त आढळतो आणि तो पिकामध्ये, घरामध्ये सुद्धा आढळतो आणि तो जास्तीत जास्त उंदीर खातो. बघा, तो दिसला तरी माणसं मारतात आणि मग तो दोन काठीवरून त्याला धरून घेऊन जातात. परवाच इथं मी बघितलं, दोन काठीवरून साप तो आणलेला होता, मोठाच्या मोठा लांबडा. मारणारे अगदी आनंदात त्याला दोन काठीवरून धरून आणत होते. केवढा मोठा साप सापडला. पण तो साप तर शेतकऱ्यांचा मित्र आहे, कसा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. आधी गैरसमज काय असतात बघा. साप दूध पितो, साप कधी दूध पित नाही. कारण मी, अं, माझ्या जुन्या शाळेमध्ये एका सर्पमित्राला बोलवलेलं होतं आणि त्यानं साप दूध पितो, नाग होता तो, तर दूध पितो साप, पण लगेच तो उलटी करतो किंवा त्याच्या संडासाठी ते दूध निघून जातं, त्याला दूध पचत नाही. बघा, म्हणजे साप दूध पितो ही, अं, आपल्याकडे जी स-, कल्पना आहे ही चुकीची आहे. तर माणसं काय म्हणतात, तो डूब धरतो आणि संध्याकाळी घरी येतो झोपल्यानंतर. तो साप काय करतो, घरी येतो आणि तो माणूस किंवा ती स्त्री कुठं झोपले त्या ठिकाणी जाऊन चावतो.
आणि मग माणूस मरतो. असं कधी कुठं कधी कुठं आढळले का रे? शेतामध्ये आपले अनेक शेतकरी बांधव बंधू भगिनी शेतामध्ये वावरत असताना अनेक वेळा त्यांचा पाय सापाला लागला असेल किंवा काय असेल, ते काय सांगू नका, ते गवतातून चालत असताना साप काय आपल्याला दिसत नाही आहे, अनवधानाने पाय पडतो, म्हणून साप काय डूक धरत नाही. काय जण म्हणतात शेतात डूक धरून बसतो आणि मग ज्यावेळी तो शेतात माणूस जाईल त्यावेळी त्याला चावतो, तर तसं काय नाही. सापाला घ्राणेंद्रिय म्हणजे वास घेण्याची क्षमता सर्वात जास्त असते, सापाला स्पर्श ज्ञान जास्त कळतं बरं काय. आणि इतर जे प्राणी आहेत माणसापेक्षा प्राण्यांचे मेंदू जास्त विकसित झालेले नाही, तर साप डूक धरत नाही. त्याचबरोबर नाग अनेक फडींचा असतो. काही फोटोमध्ये किंवा काही माणसं बघा पाच फडीचा सात फडीचा असा नागोबा दाखवतात, अजूनपर्यंत कोणी तो पाहिलेला नाही. तर एकच फणी असते नागोबाला, सापाला अनेक फणी म्हणजे अनेक फणी म्हणजे अनेक तोंड झाली, तर ती असत नाही. ह्या गोष्टी आपण ध्यानात घ्याव्या आणि ह्या गोष्टी आपण तुम्ही आपल्या आपल्या घरातील मोठ्या माणसांना सुद्धा सांगा. पण साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे काय, तर का मित्र म्हटलं जातं? तर शेतकऱ्यांचा शत्रू कोण? उंदीर. कारण उंदीर ऊस असेल, भात असेल किंवा कोणतेही पीक असेल त्या पिकामध्ये अं, बीळ करून राहतो, अनेक पिलांना जन्म देतो आणि ते त्या पिकांची मुळं खाऊन टाकतात, पीक खाऊन टाकतात. बघा भात वगैरे कापणी झाली का ऊस तोडण्याच्या वेळी उंदरांनी बऱ्याच वेळा ऊस पोखरलेला असतो, ऊसाचा भोंडा किंवा सरी, आणि त्या सरीतून माती बाहेर काढलेली असते आणि त्यावेळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान या उंदरामध्ये. आणि त्यामुळे काय होतं, जे शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान करणारा उंदीर आहे त्याला खाऊन टाकण्याचं काम साप करतो, कारण ते सापाचं अन्न आहे आणि त्यामुळे साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. साप हा पर्यावरणाचं संतुलन करतो. उंदरांची संख्या जास्त झाली की त्या ठिकाणी साप येतो, उंदीर खाऊन टाकतो, म्हणजे पर्यावरणाचं संतुलन करतो. म्हणून निसर्गामध्ये सापाला अतिशय अनन्यसाधारण महत्व आहे. हे झालं धार्मिक दृष्टीने पण तुम्हाला सांगितलं की जो मनुष्य प्राण्यावर उपकार करतो, जो मनुष्याच्या उपयोगी असतो त्याला देव मानण्याची प्रथा पूर्वीपासून आलेली आहे. त्या पद्धतीने साप हा माणसाचा मित्र आहे. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मामध्ये सुद्धा नाग, हे नाग नावाचे लोक, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये नागपूर नावाचं शहर आहे बघा, त्या तिथं नाग नदी आहे, त्या परिसरामध्ये नाग लोक राहत होते, म्हणून त्या शहरालाच नाव नागपूर पडलेलं आहे. ते बौद्ध धर्माचे अनुयायी होते. तर तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात हा नागपंचमीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या परिसरामध्ये म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये एक असे ना बत्तीस शिराळा नावाचं गाव आहे, माहित आहे का?
अनेक लोक जातात. तर त्या ठिकाणी सुद्धा नागपंचमी अगदी म्हणजे मोठ्या उत्साहाने सण साजरा केला जातो. अ, त्या जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील, देशातल्या विविध भागातून लोक त्या ठिकाणी या नागपंचमीच्या उत्सवासाठी येतात. त्या ठिकाणी सुद्धा पूर्वीच्या काळी बघा शेतातून आसपासच्या परिसरातून नाग साप पकडून आणायचे तरुण मंडळ, आणि त्या ठिकाणी हा सापाचा खेळ करायचे. एका मोठ्या गाडग्यामध्ये साप ठेवायचा बघा, आणि नागपंचमी दिवशी ते अशी मंडळ आपले आपले नागोबाला तिथे घेऊन बसायचे. मग मला सांगा, ते चावत असतात तर त्या मंडळातल्या पोरांना चावलं असता की नाही? आणि त्याचा ते गाडगं समोर धरून त्याला अशी फरी उंच काढायला, अशा प्रकारे खेळ करणं बरोबर नाही. कारण त्यावेळी साप जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उपाशी ठेवतात आणि त्यामुळे काही साप मरण्याची शक्यता असते. त्यामुळे अलीकडं त्याच्यावरही तिथं बंदी आलेली आहे. म्हणजे एक प्राणी म्हणून त्याचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं अशा प्रकारे शासनानं बंदी घातलेली आहे. तर अशा पद्धतीनं ही नागपंचमी नैसर्गिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा सण आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आणि या सणानिमित्त आपल्या परिसराचा एक घटक असलेले सरपटणाऱ्या प्राण्यामधील एक प्रकार, तर त्याचे वेगवेगळे प्रकार आणि त्यांच्याविषयीचे जे समज गैरसमज आहेत ते सरांनी सांगितले, धन्यवाद. त्या ठिकाणी तुम्ही सिनेमे बघताय, सिनेमामध्ये नगिना, नागिन, शेषनाग अशा पद्धतीचे पिक्चर तुम्ही बघताय, तर त्याच्यामध्ये ते रूप घेते, मग ते दूध पितं वगैरे वगैरे हे सगळं जे आहे ते सिनेमॅटिक दृश्य असतात, त्याच्यात तथ्य नाही आहे, सत्य नाही आहे. तर त्यामुळं लहान असताना आम्ही सुद्धा ते पिक्चर बघितलं की मग ते आम्हाला पण वाटायचं की नागमणी असतोय, मग ते शोधायला जायचं. पण तुमच्या मनामध्ये जर असे शंका असतील तर त्या फक्त सिनेमाच्या रूपात आपण बघून तिथंच ते सोडून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये सापांचे जे दोन मुख्य प्रकार आहेत, विषारी आणि बिनविषारी, याच्या संदर्भात थोडीशी शास्त्रीय माहिती आपण घेऊया. या ठिकाणी भारतामध्ये सापाच्या अनेक प्रजाती आढळतात, त्यापैकी काही विषारी आणि काही बिनविषारी असतात. विषारी सापांमध्ये नाग, बघा विषारी सापांमध्ये तुम्हाला जनरल माहिती पाहिजे, नाग, मण्यार, फुरसे आणि घोणस यांचा समावेश विषारी सापांमध्ये होतो. असे मुख्य मोठे विषारी साप भारतामध्ये आढळतात प्रामुख्यानं. आता त्याच्यामध्ये नाग, इंडियन कोबरा हा साप विषारी असून त्याची लांबी साधारणपणे एक ते दीड मीटर असते, एक ते दीड मीटर. हा साप भारतामध्ये सर्वत्र आढळतो. मण्यार, क्रेट, मण्यार हा देखील एक विषारी साप आहे. याची त्वचा काळी किंवा गडद तपकिरी रंगाची असून त्यावर पांढरे पट्टे असतात. तीन, फुरसे, सॉस्कॅल्ड वायपर हा साप भारताच्या पश्चिम भागात जास्त आढळतो. हा साप आकाराने लहान असला तरी त्याचे विष अत्यंत धोकादायक असते. पाच, घोणस रसेल्स वायपर हा साप भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो. याची लांबी एक ते दीड मीटर पर्यंत असू शकते. किंग कोब्रा, आता हा जागतिक स्तरावरचा सापाचा प्रकार. किंग कोब्रा हा जगातील सर्वात मोठा विषारी साप आहे. हा साप प्रामुख्यानं जंगलामध्ये सापडतो. त्यानंतर जागतिक स्तरावर आढळणारा आणि भारतात आढळणारा पीट वायपर, या सापाच्या अनेक प्रजाती भारतात आढळतात, जसे की हंप नोज्ड पीट वायपर आहे की रेडकू सुद्धा तो गिळंकृत करू शकतोय, एवढा त्याचा जबडा लवचिक असतो. त्यामुळं तो पूर्ण घट्ट आवळून धरतो आणि आपल्या पूर्ण रक्ताभिसरण पूर्ण थांबतंय आणि तिथं आपण गतप्राण होतो, बेशुद्ध होतो आणि मग ते गिळायला त्याला सोपं जातं. हा अजगर. त्यानंतर धामण. धामण हा स आपण म्हणतो शेतकऱ्याचा मित्र, सगळे शेतकऱ्याचे मित्र आहेत, पण आपल्या आसपास अवतीभोवती भाताची शेती जास्त असते, तिथं धामण नावाचा हा साप आढळतो. तो पूर्णपणे बिनविषारी असतो, पण बघितल्यानंतर इतक्या पटकन पळतो तो की जाताना सुद्धा आता सळसळ आवाज येतो, इतक्या वेगात तो सरपडत जातो. त्यामुळे सगळ्यात चलाक असा धामण, तो पकडल्यानंतर काही जरी चावला तरी आपल्याला काही इजा होत नाही. आणि त्याचं मुख्य अन्न आहे उंदीर. हम्म? यानंतर तस्कर, वुल्फ स्नेक, तस्कर साप देखील बिनविषारी असतो. त्यानंतर गवत्या, कॉमन ट्रिकेट स्नेक, गवत्या साप देखील बिनविषारी असतो. या ठिकाणी या बाजूला एकदा आलेला बघा, तो गवतासारखा दिसतो, अगदी शेळ्या मेंढ्या सुद्धा गवत समजून त्याला खातात, म्हणजे तो विषारी नाही आहे. तर सेम असा झाडावर चढ असल्यावर किंवा गवतामध्ये त्याला अजिबात ओळखू येत नाही, अशा पद्धतीचा गवत्या साप. त्यानंतर वाळा साप, बँडेड रेसर, वाळा साप म्हणून विहिरीच्या आसपास सापडतो. हा साप बिनविषारी असून तो महाराष्ट्रात सापडतो. त्यानंतर पाण साप हा पाण्यात आढळतो, तो बिनविषारी असतो. त्यानंतर हरणटोळ, हरणटोळ हा ग्रीन किलबॅक, हा साप बिनविषारी असून तो महाराष्ट्रात आढळतो. त्यानंतर दिवड, फॉरेन स्नेक, का कॅट स्नेक हा साप देखील बिनविषारी आहे. तर अशा पद्धतीने साप सापाचे विषारी आणि बिनविषारी असे मुख्य प्रकार पडतात. लगेच आपण त्याला ठार करतो. तर गावोगावी आता सर्पमित्र आलेले आहेत, त्यांना शास्त्रीय पद्धतीचं शिक्षण दिलं जातं आणि तुम्ही ते यूट्यूब किंवा रील्स बघून पकडायला जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, अजिबात धोका घ्यायचा नाही. मग तुम्ही म्हणाल सर इथं शाळेत आल्यावर तुम्ही मारतासा की, इथं तुमची प्राधान्यानं सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळं सर्पमित्र उपलब्ध असेल तर ठीक, नाहीतर आम्हाला मारण्याशिवाय त्याला पर्याय राहत नाही का, कारण इतकी मुलं, तीनशे मुलं आणि त्याचा एखादा पाय वगैरे इकडे तिकडे पडला तर चावल्यानंतर फार मोठी हानी होऊ शकते. त्यामुळं ते मारू नये, पण सर्पमित्र जर उपलब्ध नसेल तर आपण त्याला मारतो.
वगैरे तयार करून ठेवतील. मग काय करायचं तर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्यांचा विणीचा हंगाम असतो. एक गैरसमज आहे, दोन साप बघितले की आपण आपल्याकडच्या रुमालाचा कापडाचा तुकडा त्याच्यात तिथं टाकायचा, मग ते बघितल्यानंतर फार भयंकर होतं. हे काय नाही, विणीचा हंगाम म्हणजे जसं नर मादी एकत्र येल्यानंतर प्रज प्रजननासाठी जननासाठी ते त्यांची नैसर्गिक क्रिया चालू असते. तर त्याच्यामध्ये आपण डिवचाडिवची न करता बाजूला आपण बाजूला आपण जायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही भांडी घासताय, भांड्यातले जे खरकट आहे ते तिथंच शेजारी टाकताय, ते शेजारी टाकलेलं खरकट्याचा वास हा उंदर उंदीर खाण्यासाठी येतात आणि उंदीर खाण्यासाठी साप तिथं येतात. त्यामुळं शेजारी आपल्याला भांडी वगैरे घासताना जर आपलं खरकट वगैरे पडले असेल तर ते लांब दूरवर उकिरड्यात नेऊन टाकण्याची सवय तुमच्या आईला सांगा. तर साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे असं सरांनी सांगितलं, अगदी तंतोतंत ते खरं आहे. कारण कित्येक टन भात किंवा धान्य हे उंदरांच्यामुळं त्याचा फडशा पडत असतोय, ते स्वतः सुद्धा खात नाहीत व्यवस्थित, ते सगळं मात्र होतंय, म्हणजे खराब होऊन जातंय. उंदरानं कुरतडलेलं वगैरे आपण मग ते टाकून देतोय, फेकून देतोय, पण त्याचा त्याचं भक्ष्य, सापाचं भक्ष्य हे उंदीर आहे. त्यामुळं आपण ही सगळी काळजी घेऊन सर्पमित्रांचे नंबर आपल्या प्रत्येकाच्या फोनमध्ये असावेत. आता जे प्र सापाचे प्रकार सांगितले त्या संदर्भात एक पुस्तिका आहे, ती पालक संघावर किंवा प्रत्येक तुमच्या वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकली जाईल. ते अजून त्याच्यामध्ये माहिती घ्या आणि कुठल्याही सापाला रील्स बघून, यूट्यूब बघून तुम्ही हात लावण्याचा प्रयत्न करू नका. हे चावल्यानंतर गप्प बसू नका, ते आपल्या पालकांना सांगा. इथं सर असतात, मॅडम असतात, तिथं पहिला जायचंच नाही, पण चुकून काय झालंच तर ही सगळी काळजी घ्या. त्याचबरोबर पावसाळ्याच्या दिवसात तुम्हाला बऱ्याच वेळा वर्ग उघडल्या उघडल्या सांगितलं जातं की लगेच पटकन आत पळत जाऊ नका. बेंच खाली, बेंचमध्ये, खिडकीला वेटोळं घालून, खिडकीच्या पाठीमागे दरवाजात, असे सगळे कोपरे वगैरे सगळे बघा, कपाटं बघा. ह्या सगळ्या प्रिकॉशन आहेत, ते स्वतःहून आपल्याला चावायला येत नाही, पण त्याला जर धक्का जायला लागला, आता तुमच्याकडे जर चिमटलं किंवा असं मारलं तर तुम्हाला कसा राग येतोय लगेच, हे मला मारायला, मग त्याला सुद्धा त्याच्या जीवाची पर्वा असते आणि त्यामुळे तो स्वसंरक्षणासाठी आपल्याला चावतो. कुठेही डूक धरतोय, मग मी हारगुल्यांचा आहे, पाटलांचा आहे, माझा पाटलाग करत आला, असं काय होत नाहीये. तर हे जे गैरसमज आहेत ते सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गैरसमज काढून टाका आणि एक शास्त्रीय दृष्टीनं आपण सा सापाकडे बघूया, त्याचा अभ्यास करूया. आणि आपण जसं माणूस जीवन सजीव प्राणी म्हणून परिसराचा घटक आहे आहोत, तसंच पर्यावरणाचा एक मुख्य घटक म्हणून पण साप आहे. पर्यावरणात जर साप नसतील तर पर्यावरणाची साखळी पूर्ण बिघडून जाईल. तर अशा पद्धतीने आजचा नागपंचमीचा हा सण सापांच्या विषयी शास्त्रीय माहिती घेऊन त्यांच्याविषयीचे समज गैरसमज आपण अधोरेखित केले आणि ते सर्वांनी शांतपणे ऐकले. आदरणीय मुख्याध्यापक गरपणकर सर यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित राहिला. तुम्ही शांत पद्धतीनं ते ऐकलं, त्यामुळं तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि सापांच्या विषयी आणखी तुम्ही शास्त्रीय माहिती घेऊन त्याचा अभ्यास तुम्ही करा, ही या ठिकाणी सदिच्छा. धन्यवाद. जय हिंद.